उबदार हिवाळ्याची चाहूल लागताच कोकण किनारपट्टीवर दरवर्षी दाखल होणारे विदेशी पाहुणे म्हणजे पांढऱ्या पक्ष्यांचे सिगल पक्षी. सायबेरिया, रशिया आणि उत्तरेकडील बर्फाच्छादित प्रदेशातून तब्बल पाच ते सहा हजार किलोमीटरचा प्रवास करून हे पक्षी कोकणात पोहोचतात. रत्नागिरीतील हर्णे बंदर, दापोली, गणपतीपुळे आणि आरेवारे किनाऱ्यावर गेल्या काही दिवसात या पक्ष्यांचे थवे मोठ्या प्रमाणात दिसू लागले आहेत. थंडीच्या प्रारंभानंतर कोकणातील हवामान या पक्ष्यांसाठी अनुकूल ठरते. समुद्रातील उबदार वातावरण आणि किनाऱ्यावर मिळणारा मुबलक अन्नसाठा ही त्यांची मुख्य आकर्षणे. मासळीचे तुकडे, छोट्या माशा, कोळंबी आणि सागरी कीटक हे सिगलचे प्रमुख खाद्य असल्याने किनाऱ्यावर त्या मोठ्या प्रमाणात थांबतात. समुद्रावर तरंगणारे थवे, वाऱ्याशी खेळणारी त्यांची उड्डाण आणि किलबिलाटामुळे समुद्रकिनाऱ्यावर निसर्गाचा एक वेगळाच उत्सव अनुभवायला मिळतो. पर्यटन स्थळावर येणाऱ्या पर्यटकांसाठी हा अनुभव डोळ्याचे पारणे फेडणारा ठरतो. कॅमेऱ्यात कैद करण्यासाठीही या पक्ष्यांची उपस्थिती मोठी आकर्षण ठरते. मात्र हे पाहुणे फार काळ थांबत नाहीत. पावसाळ्याची चाहूल लागताच जूनच्या सुमारास हे पक्षी परतीच्या प्रवासाला सुरुवात करतात आणि पुन्हा आपल्या बर्फाळ प्रदेशातील अधिवासात परत जातात. कोकणातील किनाऱ्यावर त्यांच्या आगमनामुळे प्रत्येक हिवाळ्यात निसर्गप्रेमी आणि छायाचित्रकारांचाही ओढा वाढताना दिसतो.